New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
ॲडव्होकेट फैजल खान यांचा कोल्हापूर सद्भावना दौरा. खुदाई खिदमतगार संघटनाचे अध्यक्ष ॲडव्होकेट फैजल खान शांतिदूत म्हणून संपूर्ण भारत देशासाठी कार्य करीत आहेत. स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी सद्भावना केंद्र कबनूरचे अध्यक्ष एन एन काझी यांनी यांच्या कोल्हापूर येथे नियोजन केले होते. कोल्हापूर येथे त्यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळाला अभिवादन केले. कोल्हापूरचे ज्येष्ठ समाजसेवक पीटर चौधरी यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. स्वातंत्र्य सैनिक वारसदार संघटनेच्या मार्फत माननीय आनंद माने यांनी शाल श्रीफळ देऊन फैजल खान यांचा सत्कार केला. यावेळी पीटर चौधरी यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या स्वातंत्र्य लढ्याची आणि राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल माहिती सांगितली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, स्वातंत्र्य सैनिक, वारसदार बहुसंख्येने उपस्थित होते. समता, बंधुता आणि एकतेचा संदेश देणारे राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळी भेट देऊन वंदन करण्याचे भाग्य मला लाभले, याचा मला अभिमान वाटतो, असे त्यांनी सांगितले. सकाळचे संपादक संचालक श्रीराम पवार आणि निखिल पंडित यांची त्यांनी भेट घेऊन सुरू असलेल्या शांती यात्रेची माहिती सांगितली. जो रब का है वो सबका है. कोणताही धर्म दुसऱ्या धर्माचा द्वेष करीत नाही. सर्वांनी आपल्या धर्मांचे पालन करत दुसऱ्या धर्माचा आदर करणे ही खरी मानवता आहे, असे त्यांनी मत व्यक्त केले. कबनूर येथील थोर स्वातंत्र्य सेनानी देशभक्त पद्मश्री डॉक्टर रत्नाप्पा कुंभार यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून फैजल खान यांनी अभिवादन केले. काझी सरांनी कबनूर येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेली दर्गा शरीफमध्ये जंदीसाहेब ब्रानसाहेब यातील एक हिंदू आणि एक मुस्लिम धर्मीय पीर असल्याचे सांगितले. ही माहिती मिळाल्यानंतर मी संपूर्ण भारतामध्ये यात्रेसाठी फिरलो, परंतु दोन विभिन्न धर्मियांचे दर्गाही आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला, असे उद्गार काढले. त्यांनी मनोभावे दर्गा शरीफमध्ये जाऊन दर्शन घेतले. तसेच हे ऐक्याचे प्रतीक संपूर्ण जगाला समजले पाहिजे, यासाठी अजमेर शरीफ ते कबनूरपर्यंत पदयात्रा भविष्यात काढू, असे सांगितले. क्रांतीवीर निजामुद्दीन काझी यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली. वीर पत्नी अशरफबी यांचे आशीर्वाद घेतले. स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी सद्भावना केंद्र यांची माहिती घेतली. निजामुद्दीन काझी यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये केलेले कार्याची संपूर्ण माहिती घेतली. स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी सद्भावना पुरस्काराचे आयोजन दिल्ली येथे नियोजन करण्यात येईल. अडीच लक्ष भाडे असलेला दिल्ली येथील सभागृह विनामूल्य उपलब्ध करून देण्याचा त्यांनी वादा केला. कोल्हापूरमधील स्वातंत्र्य लढा आणि येथील सर्व देशप्रेमी जनतेचा मला अभिमान वाटतो, असे त्यांनी सांगितले. काझी कुटुंबीयांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. या संपूर्ण कार्यक्रमात पीटर चौधरी, आनंद माने, हाणूर सर, जयवंत देशपांडे, प्रभाकर तांबट, सईदा शेख, सुशीला खांडेकर, जीवन इंगळे, फिरोज शेख, बाबूराव कदम, बाबासाहेब मिठारी उपस्थित होते.